नमस्कार. जागर ऑनलाईन डॉट कॉमतर्फे आपल्याला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीच्या निमित्तानं आपण लक्ष्मीपूजन करतो आणि धनसंपत्तीची अपेक्षा व्यक्त करतो. यामुळं एक विषय वेगळा आपण यावेळेला निवडलेला आहे, तो म्हणजे तामिळनाडूतील कोईमत्तूर या आधुनिक शहरामध्ये एक उड्डाणपूल बांधण्यात आलेला आहे. दहा किलोमीटरचा हा चौपदरी असलेला उड्डाणपूल सतराशे एक्क्याण्णव कोटी रुपये खर्च करून बांधलेला आहे आणि त्याचं उद्घाटन तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांच्या हस्ते नुकतंच झाले. तेवढ्यापुरतंच या उड्डाणपुलाचं महत्त्व नाही, तर त्या उड्डाणपुलाला जे नाव दिलेलं आहे ते जी डी नायडू यांचं नाव दिलेलं आहे. कोण आहेत हे जी डी उर्फ गोपाळस्वामी दोराई स्वामी नायडू यांच्याविषयी आपण समजून घेणार आहोत. एक अवलिया तंत्रज्ञ माणूस होता, संशोधक होता. त्यांनी अनेक प्रकारचे संशोधनं केली. त्यांचं जेमतेम शिक्षण झालं होतं आणि त्यांच्या संशोधनामध्ये त्यांचं संशोधन पाहण्यासाठी विश्वेश्वरय्या किंवा सी व्ही रमनसारखे ज्येष्ठ शास्त्रज्ञ, अभियंते यांनी त्यांच्या शेतीला भेट दिली, कारखान्याला भेट दिली आणि कोईमत्तूरचा जो काही विकास गेल्या दीड दोनशे वर्षामध्ये झालेला आहे, एक सुपीक जमीन असलेल्या कावेरी खोऱ्यातील हे शहर आहे आणि सुपीक जमीन आहे. त्याच्या पश्चिमेला मतुई धरण आहे, जे त्र्याण्णव टी एम सीचं धरण आहे. त्या धरणाला आता लवकरच शंभर वर्ष पूर्ण होतील. आणि अशा या संपन्न भागातील एका शहरातील हा संपत्तीचा निर्माता म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो, या नायडूचा आपण दिवाळीनिमित्त, लक्ष्मीपूजनानिमित्त धनसंपदेची अपेक्षा आपण जेव्हा करत असतो, अशा वेळेला असा हा संपत्तीचा निर्माता कोण होता की ज्यांच्या संपत्तीच्या निर्मितीमुळे किंवा ज्यांच्या कष्टामुळे, ज्यांच्या संशोधनामुळे एका शहरामध्ये आमूलाग्र बदल झाला. त्यांना एडिसन ऑफ इंडिया असंही म्हटलं जात होतं. त्यांच्या एकूण जीवनपट मांडणारा एक नॉन फीचर फिल्म देखील काढण्यात आली होती आणि त्या फीचर फिल्मला नॅशनल अवॉर्ड मिळालं होतं. असा हा अवलिया अठराशे त्र्याण्णवमध्ये वार जन्माला आला आणि एकोणीसशे एकाहत्तरमध्ये त्यांचं निधन झालं. एकावन्न वर्षानंतर त्यांचं स्मरण ठेवून एका उड्डाणपुलाला नाव देणं आणि त्यांचा गौरव करणं ही एक अभूतपूर्व घटना आहे असं म्हटलं पाहिजे. त्यानिमित्तानं हा संपत्तीचा निर्माता समजून घेणं हे खूपच आनंददायी आहे आणि आपल्याला अभिमान वाटावा अशा या व्यक्तिमत्वाचा जीवन प्रवास आहे. आपल्याला हा विषय कसा वाटला हे आपण नेहमीप्रमाणे कळवालच. आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा दीपावलीच्या शुभेच्छा. धन्यवाद.